प्रिय प्रभाग क्रमांक 15 मांजरी, Keshavnagar, Shewalewadi आणि साडेसतरानळीमधील माझ्या कुटुंबियांनो, 2017 साली पुणे महानगरपालिकेत आपली गावे समाविष्ट व्हावीत म्हणून आपण जो लढा उभारला त्याला यश आले. सगळीकडे आनंदाचं वातावरण तयार झालं. समाविष्ट झालेल्या 34 गावांचा विकास झपाट्याने होईल ही आपली भोळी भाबडी आशा होती. पण हळूहळू या आशेला सुरुंग लागत गेला आणि आज निवडणुका लागतील, उद्या लागतील असं म्हणत जवळपास 8 वर्षांचा काळ बघता बघता निघून गेला. ग्रामपंचायतीतून महानगरपालिकेत आलो तेव्हा आपल्याला वाटलं आपला काळ आता बदलणार, पण प्रशासन आपल्यासाठी गर्दनकाळ ठरलं आणि वाटू लागलं आपली ग्रामपंचायत छोटी का असेना पण आपल्या विकासासाठी ती संजीवनी होती. गेल्या काही वर्षात आपल्या सर्व गावांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त इथली व्यवस्था. 8 वर्षाचा काळ आपण लोकप्रतिनिधीविना महानगरपालिकेमध्ये काढला. या काळात आपल्याला पाण्यापासून कचरा गाडीपर्यंत हरेक गोष्टीसाठी झगडावं लागले. प्रत्येक वेळी माझा जीव तळमळत होता, पण अधिकारवाणीनं कुठल्याही अधिकाऱ्याला आपण कोणताच प्रश्न विचारू शकत नव्हतो. आपल्या संयमाची परीक्षा घेतली गेली आणि आता तब्बल 8 वर्षांनी आपण ज्या वेळेची चातकाप्रमाणे वाट पाहत होतो ती वेळ आता आली आहे. ती वेळ म्हणजेच आपल्या हक्काचा लोकप्रतिनिधी निवडून देण्याची. मागील काही वर्षांचा बॅकलॉग भरून काढू. या व्यवस्थेच्या गलथानपणामुळं माझ्या मांजरी, Keshavnagar, Shewalewadi, Sadesataranali या चारही गावांना विकासपदावर पूर्ववत आणण्यासाठी आणि आपण भोगलेल्या यातनांचं चीज करण्यासाठी आपला प्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेत प्रश्न मांडण्यासाठी ही तळमळ आहे. आजवर इतक्या कठीण परिस्थितीत आपण लढा देत आलो आणि पुढेही देत राहू, पण मला या लढ्यात आपल्या बहुमोल पाठबळाची नितांत गरज आहे. सदैव आपलाच संदीप भानुदास तुपे.